तीन राज्यांमध्ये भाजपचा सपशेल पराभव झाल्यानं त्यांचा आत्मविश्वास आता कमी होत चाललाय. एका सर्वेक्षणानुसार भाजपला मिळालेल्या दोनशे ब्याऐंशी जागा दोनशे दोन वर येऊ शकतात असं सिद्ध झालंय. त्यामुळं आगामी काळात सत्तापालट होऊ शकतं असा अंदाज ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई यांनी व्यक्त केलाय. संजय कात्रे लिखित नाईन इलेव्हन या पुस्तकाचं प्रकाशन ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते.
शाहू स्मारक भवन इथं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काय होणार या विषयावर ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई यांनी आपले विचार मांडले. अध्यक्षस्थानी सकाळचे संपादक श्रीराम पवार होते. यावेळी बोलताना ज्येष्ठ पत्रकार देसाई यांनी वर्ल्ड ट्रेड सेंटरचा हल्ला आणि गुजरातमधील दंगलीनंतर बदललेलं महाराष्ट्राचं राजकारण तसंच बाबरी मशिदीपासून जनतेची मानसिकता बदलण्याचा केलेला प्रयत्न या सर्वच पार्श्वभूमीवर संजय कात्रे लिखित नाईन इलेव्हन हे पुस्तक तपासून बघणं आवश्यक असल्याचं मत व्यक्त केलं. कर्जमाफीची आवश्यकता नाही असे निर्धोकपणे सांगणाऱ्या भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कर्जमाफी जाहीर केली. अर्थसंकल्पातही काही सुधारणा केल्याचा आव आणला जात असल्याचंही ते म्हणाले. एकंदरीत या सर्व प्रकरणातून लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपची ही धावपळ सुरू असल्याची टीकाही त्यांनी केली. काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनीही निवडणुकीसाठी काही गोष्टी बदलल्या आहेत. ज्या ठिकाणी थेट काँग्रेस आणि भाजपची लढत आहे अशा राज्यावर राहुल गांधींनी लक्ष केंद्रित केलंय. दोन हजार चौदामध्ये सत्तापालट झाली तेव्हा पर्याय नव्हता, मात्र आता जिद्दीचं वातावरण निर्माण झाल्यानं सत्तापालट होऊ शकते असा अंदाजही ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई यांनी यावेळी व्यक्त केला. शिवाय दहशतवाद देशाला घातक आहे. पंतप्रधान मोदी हे सुरुवातीपासूनच दहशतवाद संपवण्याची भाषा करत आहेत, मात्र ज्याप्रमाणे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जातीवादाची भाषा करत आहेत ते पाहता जगभरातील वातावरण बिघडत असल्याचंही ज्येष्ठ पत्रकार देसाई यांनी सांगितलं. यावेळी लेखक संजय कात्रे, डॉक्टर सुनील पाटील, जीवन जोशी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.